व्यासपीठ आणि व्यासपीठासमोरील सर्वच सन्माननीय, तुम्हाला खरं सांगू का की मगाशी तुम्ही दीपोत्सव करत असताना जेव्हा हातामध्ये मेणबत्ती घेऊन आणि या लाईट गेल्या होत्या आणि हातात प्रत्येकाच्या मेणबत्ती होती, तो क्षण मी ज्या ज्या वेळेला अनुभवतो तेव्हा माझं आत्मचिंतन चालू असतं की हा दीपोत्सव आपण का करतो. म्हणजे सप्ताह आहे, गावात कार्यक्रम आहे म्हणून आपल्याला दीपोत्सव करायचा आहे, प्रथा आहे, परंपरा आहे म्हणून करायचं आहे की नक्की काय करायचं आहे. वेगवेगळी कारणं सांगितली जातात, सांगितली जातील, ती बरोबर पण आहे. पण मी बसल्या बसल्या चिंतन करत होतो आणि मधले काही महिने, काही वर्ष मी ज्या प्रवासाची सुरुवात केली आहे किंवा प्रत्येकानं करावी असं मला वाटतं आणि इथे जमलेल्या प्रत्येकाला माझं सांगणं आहे बरं का, म्हणजे मी आत्ता जे बोलणार आहे ते केवळ दीपोत्सवाच्या कार्यक्रमाला आलोय म्हणून बोलणार नाहीये. मला जे मी आत्ता सांगणार आहे ते तुम्ही आजपासून जरी सुरू केलं ना तरी मला असं वाटतं प्रत्येकाच्या संचिताप्रमाणे त्याचा प्रवास किती लवकर व्हायचा हे ठरेल, पण सुरुवात करावी लागेल. थोडक्यात सांगतो मी, नंतर शिवाजी महाराजांकडे भवानी माता येणार आहे, पण जे मगासचं दृश्य आहे ना ते माझ्या हृदयातून बाहेर जाईना आणि त्याला बसल्या बसल्या मला जे वाटत होतं की तुम्ही घरी जाऊन काय करावं, माझं जे चिंतन आहे ते तुम्ही करण्याचा प्रयत्न करावा असं मला वाटतंय. हे जे दीप आपण लावले होते तो दीप साद घालतोय आमच्या आतल्या दीपाला, ज्याला आम्ही आत्मप्रकाश म्हणतो. बघा, मी अगदी सोपं करून सांगतो, म्हणजे थोड्या शब्दात, थोडक्या शब्दात मी जे काही बोलतोय ते तुम्हाला पटतं का बघा आणि ते करण्याचा प्रयत्न करा. बाहेरचा जो दीप आहे, प्रकाश हा बाहेर नाहीच आहे, प्रकाश हा आतमध्ये आहे. मग तुम्ही म्हणाल त्या प्रकाशाला पाहणं आणि त्या बाहेरच्या दीपानं आतल्या दीपाला साथ घालणं म्हणजे काय? माझ्या आतमध्ये प्रकाश आहे म्हणून तर मी चालतोय, बोलतोय, श्वास घेतोय, माझ्या बुद्धीला तेज त्याच प्रकाशानं मिळतंय.
मग आता प्रश्न फक्त असा आहे की त्या प्रकाशापर्यंत पोहोचायचंय कसं? ते विज्ञान आणि अध्यात्म या दोन्ही माध्यमातून मी सांगणार आहे आणि अगदी थोडक्यात सांगणार आहे. अगदी साधी कृती आहे जी मी गेली अनेक वर्ष करतो. विदेही अवस्था प्राप्त करून घेणं, त्या आत्मप्रकाशात राहणं, त्या अनुसंधानात राहणं. तरुण मुलांना हे वाक्य, हा शब्द जरा अवघड वाटेल. विदेही अवस्था साधं सांगतो. आपण जे जगतोय सर्वसामान्य माणसं, 99% माणसं, ती मी शरीर आहे याच भावनेनं आपण जगत असतो. माझा हात आहे, माझा पाय आहे, माझं सगळं. पण मी तुम्हाला विज्ञानानंही सांगतो की शरीर म्हणजे मी नाही. का? आज बघा, माझा हात खांद्यापासून तोडला, हाही तोडला, पाय तोडला, पाय तोडला, दुसरं नॅचरल जे काही आर्टिफिशियल आपण म्हणूया, कृत्रिम बसवले तरी मी जगणार आहे. माझे डोळे मी बदलले जाऊ शकतात, डोळे बदलले जाऊ शकतात, सगळे अवयव बदलले जाऊ शकतात. एवढंच काय, तुम्हाला कल्पना आहे का बघा, हृदय सुद्धा बदललं जातं, हृदय सुद्धा बदललं जातं. मग मला सांगा, एखाद्या माणसाचे डोळे बदलले जातात, हृदय बदललं जाते, हे सगळे अवयव बदलले जाऊ शकतात. पण बदललेला अवयव असेल तरी सुद्धा तो आतला जो तो आहे ना, तो तोच राहणार आहे. भले त्याला दुसऱ्याचं हृदय बसवलं, एका व्यक्तीचं हृदय एका व्यक्तीला बसवलं म्हणून माझं हृदय बदललं आणि दुसऱ्याचं बसवलंय म्हणून तो दुसरा मी नाही होणार आहे. म्हणजे याचा अर्थ शरीराच्याही पलीकडे आणि या अवयवांच्याही पलीकडे माझ्या आतमध्ये काहीतरी आहे. वृद्धापकाळानं आपल्याला मृत्यू येतो, ऍक्सिडेंट नाही म्हणत, वृद्धापकाळानं सगळ्या गोष्टी जागेवरच असतात बघा. डोळे डोळ्याच्या ठिकाणी असतात, पाय पायाच्या ठिकाणी असतं, सगळं तिथंच आहे. मग तरी सुद्धा आतलं काहीतरी निघून जात, ज्याला आम्ही आत्मा म्हणतो, काही म्हणत असो. प्रश्न सगळ्यांना हे माहिती आहे, आत कोणती तरी शक्ती आहे. प्रश्न असा आहे की त्याचा साक्षात्कार होण्याचा सोपा उपाय कोणता आणि मनाची स्थिती कशी असावी, हे तुम्हाला सातत्यानं मनाला तुम्ही बिंबवलं तर होईल. साधी गोष्ट सांगतो जी आजपासून सुरू करा. घरी गेल्यानंतर मांडी घालून बसा, हात भले वरती दोन्ही मांडीवर आकाशाकडे असतील, माझे डोळे मिटलेले असतील डोळे जरी मिटलेत तरी तुम्हाला इतक्या वर्षीचा शरीराचा संस्कार आपल्यावर इतका झालाय की डोळे मिटल्यानंतरही मला असंच जाणवणार आहे की मी चटईवर बसलोय, माझ्या घरात बसलोय, मी मांडी घातलीये, माझं डोकं आहे, हात आहे, हे जाणवेल मला सुरुवातीला जाणवेल, पण तेच मला विसरायचं, तेच मला विसरायचंय. मी जेव्हा डोळे मिटणार आहे तेव्हा मला याची जाणीव करून घ्यायचंय की मला डोळे मिटल्यानंतर या सगळ्या गोष्टींना विसरल्यानंतर मला फक्त माझं श्वासावर लक्ष केंद्रित होईल. मला जाणवेल बाहेरनं मी श्वास आतमध्ये घेतोय. कोण आहे तो घेणारा? माझं नाक आहे म्हणून माझ्या आतमध्ये श्वास जातोय का? किंवा माझ्या आतमध्ये नलिका आहे म्हणून श्वास माझ्या आतमध्ये जातोय का? नाही बरं का. तसं तर मग मेलेल्या माणसाच्याही सगळ्या क्रिया तशाच आहेत, श्वास आतमध्ये जायला पाहिजे, नाही जात. माझ्या आतली जी शक्ती आहे ते ते ओढत आहे आणि त्या शक्तीचा संबंध बाहेरच्या शक्तीशी आहे. ती आतली शक्ती बाहेरच्या शक्तीशी कनेक्ट आहे म्हणून तो श्वास घेतला जातोय. मी जेव्हा पूर्ण देहाला विसरून माझे डोळे बंद असतील आणि मी माझ्या देहाला पूर्ण विसरलेला असेल आणि केवळ फक्त माझी जाणीव शिल्लक असेल, तेव्हा मगाशी जे महाराजांनी सांगितलं अहम ब्रह्मास्मी किंवा त्वम तत्वमसी, मीच ब्रह्म आहे, ते तूच आहेस. मी त्या परमात्मा शक्तीशी ज्या क्षणाला मी माझ्या देहाचं आवरण विसरून जाईल त्या क्षणाला मी बाहेरच्या शक्तीशी कनेक्ट झालेला असेल आणि ती जी माझी ताकद आहे ती सगळ्यात मोठी असेल. एका दिवसात नाही येणार, पण याचा प्रयोग मला केला पाहिजे. तुम्ही म्हणाले कसं शक्य आहे? अगदी साधं उदाहरण सांगतो आणि मी शिवाजी महाराजांकडे येणार आहे. तुम्हाला याच उदाहरणानं पटेल बघा. डोळ्यासमोर अशी कल्पना करा, समुद्र आहे, समुद्र, आणि समुद्रामध्ये मी एक पाण्यानं भरलेलं रांजण किंवा ज्याला मडकं म्हणूया, मडकं, ते मी समुद्रामध्ये ठेवलेलं आहे. आता मला या प्रश्नाचं उत्तर द्या, मडक्यात जे पाणी आहे ते मडकं मी समुद्रात ठेवलंय, त्या मडक्यात पाणी आहे आणि मडक्यात असलेलं पाणी मडकं समुद्रात आहे. मी जर विचारलं ते मडक्यातलं पाणी आहे ते नक्की कशातलं आहे, मडक्यातलं आहे का समुद्रातलं आहे, तर उत्तर दोन्ही असतील. कारण ते मडक्यातलं पण आहे आणि त्याच वेळेस ते समुद्रातलंही आहे, कारण मडकंच समुद्रात. आता बघा, मला एक प्रयोग करायचा. समुद्रामध्ये मी मडकं ठेवलंय, मडकं पाण्यानं भरलंय. आता मी एक प्रयोग असा करणार आहे की मी एक काठी आणली आणि ते मडकं मी फोडलं, पाण्यातच फोडलं.
पाणी कुठे गेलं? कुठे नाही, जिथे आहे तिथेच, तिथेच गेले. ते गेलं नाहीच, तिथेच आहे, ते तिथेच आहे, कुठेच गेलं नाहीये ते. ते पाणी तिथेच आहे. फक्त आतापर्यंत त्याला मडक्याचं आवरण होतं म्हणून ते पाणी समुद्राचं रूप आहे हे विसरलं होतं. माझ्या आतमध्ये जो आत्मा आहे की जो बाहेरच्या शक्तीशी कनेक्ट आहे, ते पाणी मडक्यात आहे म्हणजे माझ्या शरीरात आहे. हे शरीर मडकं आहे, त्यामुळे मी ते संकुचित करून घेतलंय. मी समुद्रात आहे पण मला असं वाटतं मी मडक्यातच आहे. मला असं वाटतं मी फक्त या शरीरात आहे. जोपर्यंत ते मडकं फोडलं जात नाही, म्हणजे काठी आणून मला माझं शरीर फोडायचं नाही, मला शरीराची जाणीव विसरायची, मला शरीर विसरायचं. आणि ज्या क्षणाला शरीर विसरलं जाईल त्या क्षणाला ते मडकं फुटलेलं असेल आणि समुद्राचं रूप मी जे आहे याची जाणीव झालेली असेल. मला माहिती आहे तरुण मुलांना हे थोडं अवघड वाटेल, पण माझं काय म्हणणं आहे, प्रयोग तर करून बघा. संत महात्म्यांनी सांगितलंय, खोटं तर असू शकत नाही, काहीच नाही. 5 मिनिटं, 15 मिनिटं, अर्धा तास घरी फक्त करा, डोळे मिटा, शांत बसा, शरीर फक्त विसरा आणि जे काही चाललंय श्वासाचा प्रवास त्याच्यावर लक्ष केंद्रित करा. एक दिवस, 2 दिवस, 1 वर्ष, 10 वर्ष, किती वर्ष तुमच्या पाठीमागचं संचित किती आहे त्यावर अवलंबून आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं की 16व्या वर्षी मी dnyaneshwari लिहिली, हे काही माझ्या एका जन्माचं फलित नाही आहे, माझ्या लाखो जन्माची तपश्चर्या तिथे उमटलेली आहे आणि त्याचं हे पुण्यफळ आहे. त्यामुळे माझा मागचा गृहपाठ किती आहे आणि माझं संचित किती आहे त्याच्यानुसार मला शेवटी या जन्मात केलेलं जे आहे ती आध्यात्मिक साधना फुकट जात नाहीच आहे, ती पुढच्या जन्मी येणारच आहे. लक्षात घ्या बरं का, हे सत्य आहे की मी या जन्मात जे जे कमवतोय त्यातलं ऐहिक माझ्याबरोबर काहीच येणार नाहीये. म्हणजे मी संसार केला, मी गाडी घेतली, मी बंगला घेतला, मी सत्तेची पदं मिळवली, मी सगळं मिळवलं, सगळं मिळवलं, जाताना यातलं काहीच नाही बरोबर येणार आहे. मी साधना किती केली आहे ती जशी आहे तशीच माझ्याबरोबर येणार आहे आणि त्याच साधनेनं माझा पुढचा प्रवास सुरू होणार आहे. याला तुम्ही नाकारूच शकत नाही. पण आपलं होतंय काय की जे अंतिम आहे, जे माझ्या आत्म्याबरोबर येऊन पुढचा प्रवास सुरू होणार आहे, त्याच्यासाठी आम्ही सगळ्यात कमी वेळ देतो, सगळ्यात कमी वेळ देतो किंवा वेळच देत नाही आहोत. आणि जे माझ्या बरोबरच नाही येणार आहे, हे त्रोटकपणे माझ्या सोबत राहणार आहे, त्याच्यासाठी आम्ही आयुष्याचा 99% नव्हे 100% भाग त्याच्यासाठीच वाहिलेला आहे की त्यातलं काहीच माझ्याबरोबर येणार नाही. विचार करायचा आहे मला की आम्हाला टिकणाऱ्याच्या पाठीमागे धावायचं आहे की जे वरवर दिसतंय, ज्याला आम्ही भुलतोय त्याच्या पाठीमागे धावायचं.
याचा प्रवास हा आतूनच सुरू झाला पाहिजे. हे मी कितीही सांगितलं तरी ज्याचं संचित असेल त्यालाच ते कळणार आहे, हेही सत्य आहे. पण माझं म्हणणं आहे हे आत्ता कानावर गेलं पाहिजे. त्यामुळे आजच्या दीपोत्सवात मी शिवाजी महाराजांकडे येतोय, आजच्या दीपोत्सवात एवढं लक्षात ठेवा, यातल्या 4 लोकांनी जरी आजपासनं घरी जाऊन डोळे मिटून स्वतःच्या देहाला विसरण्याचा प्रयत्न करून आतली शक्ती काय आहे त्याची झलक जरी तुम्हाला मिळाली ना, झलक, मी फक्त झलक म्हणतोय, कारण शेवटी कसं आहे, हे चांगलं की हे चांगलं सांगून नाही कळणार आहे. मला याची झलक मिळेल आणि याची झलक मिळेल तेव्हा माझी बुद्धीच ठरवेल की याच्यात सुख आहे का याच्यात सुख आहे. मला तरुण पिढीला फक्त एवढ्याच टप्प्यापर्यंत आणून ठेवायचं की झलक फक्त मिळवा, पुढचा प्रवास बुद्धीला कळतं. ही झलक जी मिळाली होती एका सेकंदाची, एका सेकंदाची झलक संचितात असेल तर मिळेल. आणि त्याची जर गोड लागली ना, त्याची जर ओढ लागली ना, आणि ती जी अध्यात्माची ओढ आहे, ते जे सुख आहे, ते सुख बाकी याच्यात नाहीये, हे जेव्हा कळतं ना तेव्हा मग माणसं का आषाढी वारीला जातात, कशासाठी ज्ञानबा तुकारामाचा गजर करतात, का घरदार सोडतात, वेड लागले म्हणून का, वेडे झालेत म्हणून का? अजिबात नाही. कुठला GR नाही, कुठलं काही नाही, काही नाही, तरी 750 वर्ष एखादी परंपरा चालू राहते. आज आम्हाला काही टिकवायचं म्हटलं तर GR काढावा लागतो सरकारला, पोलीस संरक्षण द्यावं लागतं. आम्ही व्यायाम करायचं ठरवतो, 1 महिना करतो, 2 महिने करतो, विसरतो. 750 वर्ष कुठला GR नाही, कुठलं बंधन नाही, काही नाही, काही नाही, तरी गावागावामधनं हे जातंय. 7.5 वर्ष नाही, 750 वर्ष. हा काय चमत्कार आहे. ही गोडी त्या संतांनी, महात्म्यांनी इथे ते सोडून गेलेले आहेत आणि ती गोडी ती या अध्यात्माच्या मातीमध्ये आहे. माझं फक्त म्हणणं एवढंच, हात जोडून विनंती आहे की आज घरी गेलात की हे दीपाचं जे वातावरण आहे ना ते डोळ्यासमोर आठवा, डोळे मिटा, आतल्या ज्योतीला साथ घाला, देहाला विसरून जा, त्या ज्योतीमध्ये विरता आलं तर विरा, आणि त्या सुखाची झलक तुम्हाला जर मिळाली तर काय फायदा होईल माहिती आहे? तर फायदा असा वाटेल की माणूस पाप का करतो? कारण त्याला त्याचं सुख या ऐहिक गोष्टींत वाटत असतं. गाडीमध्ये वाटतं, बंगल्यामध्ये वाटतं. माझ्या शेजाऱ्याने ही गाडी घेतली का, त्याला दाखवायला मला दुसरी त्याच्यापेक्षा भारी घ्यायची, माझ्यासमोर मिरवतो का, त्याच्यापेक्षा भारी घ्यायचंय. मग भारी घ्यायचं तर काय करा, प्रचंड पैसा कमवा. कसा कमवा, नाही कष्टात कमवत तर पाप करा, काय वाटेल त्या मार्गाचा वापरा, पण शेजारच्याची जिरवली पाहिजे. हे जे सुख आम्हाला त्याच्यात वाटतं ना, ते सुख आम्हाला त्या आत्म्याची जाणीव व्हायला लागली आणि ते कळायला लागलं, तर त्या सुखासाठी एवढी मेहनत करायची. पाप करायला पण मेहनतच करावी लागते ना हो. पाप करायला काय कमी मेहनत करावी लागते? याची टोपी त्याला लाव, त्याची टोपी याला लाव, इकडं बुद्धी ते लाव, हे कर, ही किती कष्ट आहे. जेव्हा मला कळतं एवढं कष्ट करून हे काय मिळतंय, तर ते क्षणिक सुख दाखवलं त्याला गाडी, संपलं. बांधला बंगला, वास्तुशांतीला पाहुणे रावणे बोलवले, संपला सोहळा, संपलं सुख. मग जेव्हा मला कळतं अरे त्याच्यापेक्षा माझी झोपडी असू दे, बंगला असू दे, कशाला माझं घर नसलं तरी मी देवळात जाऊन डोळे मिटून बसेल आणि ती जी सुखाची मला जी शांती आहे ना, ते जे मिळेल ते मला मिळालं की या पापापेक्षा ते वरती असतं. आणि ती भावना मला पुण्यकर्म कळायला लावते, कारण ती भावना माझी देहाची आसक्ती सोडून टाकते ना. कारण सगळी दुःख देहाशी निगडीत येतो, सगळी दुःख देह आणि मनाशी निगडीत आहेत. आत्मा हा देह आणि मन याच्या पलीकडचा आहे. एकदा तिथपर्यंत पोहोचलो की मी माझा माझा राहतच नाही. मग आतून बोलू म्हणतात, उरलो फक्त उपकारापुरता. ते कधी होतं? जेव्हा या आत्म्याची झलक मिळते तेव्हा होतं. माणूस दुसऱ्यांसाठी करतो. मी यावर इथंच थांबतो, कारण येरुणकर साहेबांची चळवळ चालली आहे की तुम्हाला शिवाजी महाराजांसाठी बोलवलंय आणि तुम्हाला महाराजांबद्दल बोलायचं. काय झालंय, अध्यात्म हा माझा आतला विषय आहे आणि शिवाजी महाराज हाही हृदयाच्या त्या कप्प्यातला आहे. तर मी हे सांगितलं, यावर विचार करा. आणि आता मी महाराजांच्या जीवनातले काही एक महत्त्वाचे प्रसंग जे आपल्यासमोर असणं आवश्यक असणं सांगणं गरजेचं आहे. पहिलं तर आज तुमच्या भवानी मातेच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा आहे.